आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
राज्यातील गोरगरीब दुर्बल जनतेला विविध प्रकारच्या आजारावर उपचार देण्याचं काम शासकीय रुग्णालय करत असतात. रुग्णालयातील रुग्णांना उपचारादरम्यान स्तनदा माता व बालकासह रुग्णास नाश्ता, दूध, फळे व दोन वेळा भोजनाची व्यवस्था आरोग्य विभागाद्वारे करण्यात येते. याकरिता आरोग्य विभागाने जिल्हानिहाय रुग्णालयात दैनंदिनी भोजन, दूध, फळे, नाश्ता पुरवठा करण्यासाठी निविदा मंजूर करून कंत्राटी तत्वावर सेवाभावी संस्था, सहकारी संस्था, महिला उत्पादक सहकारी संस्था, बचत गट, बेरोजगार सोसायटी तसेच इतर खाजगी कंपन्या तैनात करण्यात आल्या आहेत. याकरिता शासनाच्या तिजोरीतून करोडो रुपये कंत्राटदारांना अदा केले जातात. ठेकेदारांना आहार सेवेचे काम देण्याबाबत टेंडर प्रक्रिया पार पाडण्यासाठी आरोग्य विभागाच्या नियमावलीचे काटेकोरपणे अंमलबजावणी करावी लागते. बहुतांश संस्था नियमावलीचे पालन करत असतात, परंतु काही संस्था शासनाच्या नियमावलीचे पालन न करता निविदा मंजूर करून घेतात. यामुळे रुग्णांचे अतोनात हाल होत आहेत. चांगल्या दर्जाचे अन्न न मिळाल्याने रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आधीच आजारी असलेल्या व्यक्तीला या अन्नामुळे अधिक आजार होत असल्याचे निदर्शनास येत असल्याचा आरोप जय जवान जय किसान सेवा संस्थेने केला आहे. याबाबत अधिक माहिती देण्याकरिता आज मुंबई मराठी पत्रकार संघ येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेकरिता संस्थेचे अध्यक्ष हिरालाल केदार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजेंद्र कांबळे, किशोर पाटील उपस्थित होते.
गेल्या दोन महिन्यापासून आमच्या जय जवान जय किसान सेवा संस्थेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आदरणीय राजेंद्र कांबळे साहेब व खजिनदार किशोर पाटील साहेब हे गेल्या दोन तीन महिन्यापासून आरोग्य विभागाच्या ह्या गलथान कारभारावरती खूप मेहनत घेत होते आणि त्याकरिता त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो की त्यांनी सर्वसामान्यांच्या जनतेला जनतेच्या अगदी कळकळीच्या मुद्द्याला हात घालून आणि त्याद्वारे लोक सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहेत. आरोग्य विभागाचा जो गलथान कारभार झालेला गेल्या दोन तीन वर्षामध्ये, तर त्याच्यात अनेक कागदपत्र त्यांनी मिळवलेले आहेत. मग ते माहिती अधिकाराचा उपयोग करून असेल, काही अलिगेशन्स असेल, पोलीस स्टेशनचे एफ I आरच्या कॉपी असतील, या ठिकाणी सर्व उपलब्ध आहेत. आरोग्य विभागातर्फे आपणास मी या प्रेस नोटचं एक थोडं वाचन करू इच्छितो की महाराष्ट्र शासनातील आरोग्य विभाग फार महत्त्वपूर्ण असा आहे. राज्यातील गोरगरीब दुर्बल जनतेला विविध प्रकारच्या आजारावर उपचार करण्या देण्याचं काम हे शासकीय रुग्णालय करत असतात. त्याकरिता जिल्हा निहाय जिल्हा शल्यचिकित्सक, सामान्य रुग्णा रुग्णालय, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय, मनोरुग्णालय जनतेसाठी खुले आहे.
रुग्णालयातील रुग्णांना उपचार दरम्यान स्तनदा माता व बालकसह रुग्णास नाश्ता, दूध, फळे व दोन वेळा चांगल्या भोजनाची व्यवस्था आरोग्य विभागाद्वारे करण्यात येते. याकरिता आरोग्य विभागाने जिल्हा निहाय रुग्णालयात दैनंदिन भोजन, दूध, फळे, नाश्ता पुरवठा करण्यासाठी निविदा मंजूर करून कंत्राटी तत्वावर सेवाभावी संस्था, सहकारी संस्था, महिला उत्पादक सहकारी संस्था, अनेक बचत गट, अनेक बेरोजगार सोसायटी तसेच इतर खाजगी कंपन्यांना देखील तैनात करण्यात आले आहे. याकरिता शासनाच्या तिजोरीतून महिन्याला करोडो रुपये कंत्राटदारांना अदा करण्यात येतात. ठेकेदारांना आहार सेवेचे काम मिळवण्यासाठी टेंडर प्रक्रिया पार पाडण्यात येते. आरोग्य विभागाच्या नियमावलीचे काटेकोरपणे अंमलबजावणी करावी लागते. बहुतांश संस्था या नियमावलीचे पालन करत असतात देखील, परंतु काही संस्था शासनाच्या नियमावलीचे पालन न करता निविदा मंजूर करून घेतात. त्यापैकी एक म्हणजे कैलास फूड किराणा स्टोर्स. सदर कंपनीने दोन हजार बावीस मध्ये निविदेद्वारे आहार सेवा निविदा अर्ज दाखल करतेवेळी कैलास फूड किराणा स्टोर्स या संस्थेचे संचालक श्री दिलीप म्हेत्रे यांनी जिल्हा शल्यचिकित्सक सामान्य रुग्णालय सातारा, जिल्हा शल्यचिकित्सक सामान्य रुग्णालय अकोला, सामान्य रुग्णालय लातूर, पुणे व वाशिम येथील कार्यालयातून आहार अनुभवाचे प्रमाणपत्र जोडून टेंडर मिळवलेले आहे. याची सत्यता पडताळणी करण्यासाठी वरील जिल्हा शल्यचिकित्सक सामान्य रुग्णालयात अनुभव प्रमाणपत्र विषयी माहिती मागितली असता माहिती अधिकार अर्जाद्वारे प्राप्त झालेल्या माहितीनुसार त्यांनी सबमिट केलेले प्रमाणपत्र हे खोटे असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यानुसार सदर प्रमाणपत्र बोगस असल्याचे आतापर्यंत सिद्ध झाले आहे. सदर प्रकरणी कैलास फूड किराणा स्टोअर कंपनीने आरोग्य विभागाची घोर फसवणूक केल्याचे स्पष्ट दिसून येते. सध्या कैलास फूड किराणा स्टोअर्स ही कंपनी सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात आहार पुरवठा करत आहे. याविषयी जय जवान जय किसान सेवा संस्था आरोग्य विभागावर आपले मनोगत व्यक्त करत आहे. फसवणूक करणाऱ्या कंपनीला महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाचा आशीर्वाद आहे का, असा प्रश्न आहे. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांचे किंवा त्यांच्या नातेवाईकांचे कैलास फूड किराणा स्टोअर कंपनीसोबत भागीदारी आहे का, हाही प्रश्न आहे. आरोग्य विभागाद्वारे अशा फसव्या कंपनीला अभय का दिला जातो? अशा चारशे वीस कंपनीला काळ्या यादीत टाकण्यासाठी आरोग्य विभाग तत्परता का दाखवत नाही, हाही प्रश्न आहे. अनुभव नसलेल्या कंपनीद्वारे उपचारार्थ रुग्णांना आहार पुरवठा करण्यात येतो. त्या आहाराची गुणवत्ता म्हणजे दर्जा योग्य असल्याची खात्री आरोग्य विभागाने केली होती का? जय जवान जय किसान सेवा संस्थेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री राजेंद्र कांबळे यांनी आरोग्यमंत्री माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर साहेब, प्रधान सचिव साहेब, संचालक, उपसंचालक यांना वरील विषयान्वये लेखी यापूर्वी तक्रारी दाखल केलेल्या आहेत. शिवाय जळगाव येथील संस्थेने सुद्धा कैलास फूड किराणा स्टोअर्स कंपनीच्या विरोधात तक्रार दाखल करून न्यायालयात जनहित याचिका दाखल केली असता माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मुंबईतील M R A Mata Ramai Ambedkar police Kailas food व किराणा स्टोअरचे श्री संचालक श्री दिलीप मेत्रे, राजर्षी शाहू नागरी सेवा सहकारी संस्था लिमिटेडचे जनार्दन विठ्ठल चांदणे व यशोधरा महिला सहकारी औद्योगिक उत्पादक संस्थेच्या श्रीमती संगीता अनिल देशमुते यांच्या विरोधात भारतीय न्यायदंड संहिता अठराशे साठ नुसार अनुक्रमे चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे वीस, एकशे वीस ब आणि चौतीस ह्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याची एफ I R copy आहे. जय जवान जय किसान सेवा संस्थेच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेद्वारे आरोग्य मंत्री नामदार श्री प्रकाश आबिटकर साहेबांना विनंती करण्यात येते की कैलास फूड किराणा स्टोअर्स या कंपनीचे सातारा, सोलापूर, पुणे, सांगली, सिंधुदुर्ग येथील चालू असलेले टेंडर तात्काळ रद्द करून कैलास फूड किराणा स्टोअर्स या कंपनीस कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकण्यात यावे. भविष्यात या कंपनीला आरोग्य विभागासह शासनाच्या कोणत्याही विभागात निविदा भरण्यास सक्त मनाई करण्यात यावी. माजी आरोग्यमंत्री माननीय नामदार श्री तानाजी सावंत साहेब यांच्या कालावधीमध्ये मंजूर निविदेच्या अनुषंगाने आरोग्य विभागाच्या नियमावलीचे पायमल्ली करणाऱ्या आहार पुरवठादार संस्थांचे वार्षिक ऑडिट करून दोषी आढळलेल्या संस्थांवर आरोग्यमंत्री नामदार श्री प्रकाश आबिटकर साहेब हे कार्यवाही करण्यास तत्परता दाखवतील का, अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. शिवाय आहार पुरवठा करणाऱ्या सर्व संस्थांचे वेळोवेळी नियमानुसार ऑडिट करण्यात यावे अशी मागणी जय जवान जय किसान सेवा संस्था या पत्रकार परिषदेतून करीत आहे. अन्यथा जय जवान जय किसान सेवा संस्थेच्या वतीने सदस्य, विश्वस्त व हितचिंतक हे याची नोंद घेऊन पुढील काळात या विभागाचा गलथान कारभाराच्या विरोधात मंत्रालयासमोर आझाद मैदानाच्या इथे किंवा आवश्यक असेल त्या ठिकाणी साखळी किंवा आमरण उपोषण करण्यात येईल याची आपण या ठिकाणी पण नोंद घ्यायची आहे. मग मित्रांनो, आपण पत्रकार म्हणून जेव्हा ह्या समाजामध्ये काम करतो, राज्यात काम करतो, त्यावेळेस वेळोवेळी असे घोटाळे होत असतात आणि ते खास करून जे वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्या आशीर्वादाने आहेत की त्यांना कोणाचा आशीर्वाद आहे आणि हे अधिकारी एवढे कसे काय धजावतात, मग अधिकाऱ्यांना एवढी ताकद येते कुठून, हा पण प्रश्न आहे. तर अधिकारी वर्ग जेव्हा प्रशासनिक काम करत असते त्यावेळेस त्यांना स्क्रुटनी हा प्रकार असतो आणि कोणतीही निविदा विना स्क्रुटनीच्या होत नसते, विना निविदेचे होत नसते. आता हा आरोग्य विभागाचा हा आहार पुरवठ्याचा मोठा हे आहे. याच्यामध्ये सामान्य जे रुग्ण आहेत मग ते आपले गरीब आणि अगदी गरजू लोक असतात जेच सामा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घ्यायला जातात आणि त्यांच्या जीविताशी खेळ हे आरोग्य विभाग आपल्या जनतेच्या करातल्या पैशातून सुद्धा त्यांना त्यांचं जेवण देत नसते. वास्तविक नाश्ता असेल, फळं असतील, दूध असेल, चांगलं भोजन असेल, हे पुरवठा करणं हे आपल्या सरकारचं आद्य कर्तव्य आहे आणि ते या कंत्राटद्वारा करून पूर्ण करून घेण्यात येत असते. परंतु हे नेमके त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या संगनमताने म्हणा तर हे सर्व त्या ठिकाणी तो पुरवठा करण्यास टेंडर मंजूर करून घेतात, परंतु करत नाहीत पूर्ण. आपण जर प्रत्येक रुग्णालयात गेलं आणि त्याची दुधाचा दर्जा दर्जा फळं मिळतात का, नाश्ता चांगला मिळतो का, जेव भोजनाचं व्यवस्था किंवा भोजन चांगल्या दर्जाचं आहे का, हे खरोखर तपासणी करण्यासारखं आहे. आणि पत्रकार जेव्हा त्या ठिकाणी आपले कॅमेरे आणि बूम घेऊन जातील आणि रुग्णांना विचारतील की तुम्हाला खरोखर असं सुविधा मिळते का, तर हा या प्रश्नाला अजून मोठी गती प्राप्त होऊ शकते आणि सरकारचं जे झोप आहे ती उडू शकते, सरकारी अधिकाऱ्यांचं धाबं दणाणू शकतं आणि आपल्या सर्वसामान्य जनतेला याच्याबद्दल न्याय मिळू शकतो. ह्या उद्देशाने आम्ही ही पत्रकार परिषद जय जवान जय किसान सेवा संस्थेच्या वतीने घेत आहोत. त्याचप्रमाणे ह्याच विभागाचा मागील दोन तीन वर्षाचा जे सरकारी वाहनं आहेत हे कंत्राटावर घेण्याचा एक योजना आणि आरोग्य विभागातच आहे. तर हे निविदा निघालेली होती, त्याच्यामध्ये साधारण सात आठ लोकांनी त्याच्यात निविदा मंजूर करून घेतलेल्या आहेत आणि महिन्याला जवळजवळ पावणे चार ते चार कोटीचं पेमेंट त्यांना अदा करण्यात येतं. ती निविदा ह्या मागच्या सरकारने काय केलं, आरोग्य मंत्र्यांच्या विभागाने, तर नवीन प्रक्रिया सुरू केली आणि महाराष्ट्र विकास ग्रुप नावाच्या संस्थेकडनं ती निविदा भरून घेतली. त्या निविदेतले नियमानुसार सगळी स्क्रुटनी करून घेतली, त्यांनी त्यांना बँक गॅरंटी भरायला लावली, त्यांच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून घेतल्या. परंतु त्याच कामासाठी त्यांना न नेमता त्यांनी जुन्या कंत्राटदारांची कोणतीही शहानिशा किंवा त्यांचं त्यांना सरकारची परवानगी न घेता त्यांनी त्या निविदेला पुन्हा मुदतवाढ देण्याचं काम केलेलं आहे. आधी
आरोग्य विभागाचा जो सावळा गोंधळ आहे आणि रुग्णांशी जो चाललेला, त्यांच्या जीवाशी चाललेला जो खेळ आहे हा थांबवण्यासाठी आपण करत आहोत. मुख्यतः जे सामान्य रुग्णालय आणि प्रत्येक जिल्हा तालुका वाईज जे महाराष्ट्र शासनाचे रुग्णालय आहेत ह्या ठिकाणी रुग्णांना सकाळचा नाश्ता, दूध, फळं, अंडी व भोजन असे देण्यात येतं रोज आणि त्याच्यातून त्यांना त्यांचं आरोग्य लवकर सुदृढ व्हावं आणि ते घरो त्यांच्या घरी लवकर जावेत, हा आपल्या हॉस्पिटलचा उद्दिष्ट असतो, शासकीय हॉस्पिटलचा. परंतु त्या ठिकाणी जे टेंडर ज्या संस्थांना दिलं जातं महाराष्ट्र शासनाच्या तर्फे, ही महाराष्ट्र शासनाची जी टेंडरची प्रक्रिया आहे ही पूर्ण करत असताना ज्या संस्था आहेत त्यांनी खोटे प्रमाणपत्र दाखल केलेले आहेत सरकारकडे आणि त्यांनी टेंडर मंजूर करून घेतलेले आहेत. परंतु टेंडर प्रक्रियेच्या स्क्रुटनीमध्ये ते सापडले नाहीत, पण माहितीच्या अधिकारामध्ये ते सापडले आणि त्यांनी ज्या ज्या संस्थांकडून, ज्या ऑर्गनायझेशनकडून अनुभवाचे दाखले असतील, ऑडिट इयरली ऑडिटचे दाखले असतील, असे प्रमाणपत्र मिळवले, ते खोटे निघाले. ज्यावेळेस आम्ही ज्या दा संस्थांकडून त्यांनी मिळवलेले त्या संस्थांना आम्ही संपर्क केला आणि आम्ही त्यांना माहिती अधिकारामध्ये ती माहिती मागवली लेखी स्वरूपात, तर तेव्हा त्यांनी स्पष्ट लिहून दिलं की आमच्याकडून ह्या टेंडर मिळवलेल्या संस्थांनी असले प्रमाणपत्र आम्ही इश्यू केलेले नाहीत, हे त्यांनी आमच्या नावाने बोगस बनवलेले आहेत. मग कदाचित त्यांनी त्या बोगस सह्या सुद्धा स्टॅम्प पण केलेल्या असतील. ही आता चौकशीचा भाग आहे. ज्या संस्थेने टेंडर प्रक्रिया भरताना अनुभवाचे दाखले दिले, म्हणजे अनुभव तुम्हाला आहे का ह्या कामाचा, आहार पुरवठ्याचा, तर त्यांनी ज्या संस्थांकडे ते दाखले घेतले ते
अशा कुठल्या कंपन्यांची नावं शोध.
आहेत आहेत ते देतो तुम्हाला.
पाच पाच हॉस्पिटल्स आहेत.
हॉस्पिटलची नावं आहेत सर्व तुम्हाला याच्यात नोटमध्ये आहे.
पाच हॉस्पिटल जसा आपण उल्लेख केलेला, त्या पाच हॉस्पिटलहून त्यांनी आहार पुरवठाचा अनुभवाचं प्रमाणपत्र त्यांनी घेतलं आणि ते टेंडरमध्ये दिलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्ही माहिती केली, त्या माहितीमध्ये त्याच हॉस्पिटलनी आम्ही यांना प्रमाणपत्र दिलेले नाही. जे एक हॉस्पिटल प्रमाणपत्र देतं, दुसरं हॉस्पिटल तेच हॉस्पिटल म्हणतं आम्ही प्रमाणपत्र दिलेलं नाही. हा गोंधळ आहे.
हा
बघा, हे सगळे हॉस्पिटल आरोग्य आरोग्य विभागाच्या अंतर्गत येतात. आता आरोग्य विभागाच्या मंत्र्यांना, आयुक्तांना, सचिवांना आणि संचालकांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलीच आपण.
त्यामध्ये शासन आधीच केलं.
त्यांच्या नावाचा जो गैरवापर करून त्यांनी हे जे टेंडर
हो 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 याच्यासाठी लेखी तक्रार दिली,
लेखी तक्रार दिलेली आहे दिलेली आहे
घेतलेले आहेत.
लेखी तक्रार दिलेली आहे आपण.
लेखी. आणि कारवाई जर नाही नाही झाली तर आम्ही आम्ही तुम्हाला आताच सांगितलं, आमच्या संस्थेवर प्रेम करणारे नितांत लोक आहेत.
येतील आता. आता पुढची पायरी बघा तुम्ही, उपोषण सुरू होणार जर या प्रश्नाला मार्गी नाही लावलं.
त्यात आमच्याकडे सगळे येईल.
आपल्यासोबत अजून कोण संस्था आहे का?
कधी आंदोलन घेणार आहेत आणि मग का- काय पावित्र्य असेल?
आपण थोडं महाराष्ट्र शासनाची वाट बघूया ना, की आम्हाला प्रकाश आबिटकर जे साहेब आहेत आरोग्य मंत्री, यांनी अधिवेशनाच्या टायमाला वेळ मिळाली नाही त्यांची, पण त्यांची वेळ मिळाल्यावर आम्ही त्यांच्याकडनं लेखीच घेणार आहोत की शिष्टमंडळासमोर त्यांच्याकडनं आम्ही कबूल करून घेऊ की यांच्यावरती कारवाई कधी कशा पद्धतीने केली जाईल आणि यांना काळ्या यादीत टाक टाकण्यात येते की नाही येतं. जेव्हा या प्रश्नाची निक तड लागेल आणि जर नाही लागली तर आम्ही आंदोलन करू.
कैलास कोड आणि अधिकारी वर्ग यांचं काही साठेलोटा आहे का?
असू शकतं, असू शकतं, शंभर टक्के असू शकतं.
असू शकतं, असू शकतं, पण हे याचा पुरावे कसे असतात, हे ऑफ the रेकॉर्डवर असतात. आता भ्रष्टाचार हा सरळ सरळ मार्गी होत नसतो ना, तो आतल्या कोणत्या बंद खोलीत झालेला आपल्याला आता सांगता नाही येणार, पण याची चौकशी करण्याची मागणी आम्ही निश्चित केलेली आहे.
हा.
हा पिरियड आधी.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.